जेजूरगड पर्वत शिवलिंगाकार मृत्यूलोकी दुसरे कैलास शिखर.
येलकोट येलकोट सदानंदाचा.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळचा आता 8:15 वाजल्यात. आमचं मस्तपैकी नाश्ता वगैरे करून झालं आहे आणि निघाल्या jejuri गडावर. आपण आता पुण्यात आहो, पुणे शहरातील jejuri शहरात. तर जायचं आहे jejuri गडावर. आता थोड्याच वेळात निघू आणि आपल्यासोबत पूर्ण माऊली म्युझिकल आदगाव कोळीवाडा ग्रुप आहे. तर देखू शकता कोण कोण आहे इकडे. नरेंद्र, दयादादा, आयुष, चरण, सागर दिघीकर, आदित्य, प्रभू, प्रभुराज, कौशल, गणा. स्वतःची नावं तुम्ही पण सांगा यार, दमलो मी. धीरेश, हेमंत, अजय उर्फ गंडील आणि तुषार आणि जीवन भाने कथा आहे. हा, तर मस्तपैकी निघाल्या होता. ही आमची ट्रॅव्हलर्स आहे. रात्री ट्रॅव्हलर्सने प्रवास केलो. तुम्ही पाठच्या व्हिडिओत देखलं शिवत. आणि आता जेजुरीचा दर्शन घ्यायला चालल्या खंडोबा देवाचा.
मल्हार देवाचा.
तरी ना दुकाना स्टार्ट व्हायला सुरुवात झाली आहे. आणि आज आहे ना गुरुवार पण आहे बोलतात, तर गुरुवारचा एक बाजार भरतात, तर तो मस्त स्वस्तात कपडे भेटतात असं हे बोलतात. जे पहिला ना फिरून गेल्यात ना ते. तर त्या बाजार पण आपण देखू. आवरी मोठी गँग आहे आपली, जाम भारी वाटते यांच्यासोबत. तर सुरुवातीलाच लागणार आहे हा गणेश मंदिर. आधी पहिले गणपतीचा दर्शन घेऊया. हे सगळेजण पुरत चालले आहेत. आधी गणपतीचं दर्शन घ्यायचं असतं, नंतर आता नंदी आहे. हा, आता चप्पल काढून ठेवायचं आणि आत्मांची पया पडून येऊचा.
तर हे का आता नंदीचा आताच दाखवलं ना, तर मंदिर छोटासा. त्यानंतर या श्री मार्तंड देवस्थान jejuri या मुख्य महाद्वार आहे. इथनं आता एंट्री करायची आपल्याला. साईडला पण मस्तपैकी भंडाराने भरलेले कासव आणि नंदी आहे. हे का लग्नानंतर जेव्हा आपण येताव ना जोडीने, तेव्हा यो 5 पायऱ्यो चरावचे असतात, ते आता चरतात जोडीने.
गेटवर ते
या माहिती आहे काय, जेजुरीला जेव्हा देव होतो ना खंडोबा, त्यांनी स्वतःच्या बायकोला ऐसा 5 पायऱ्या चरावलेले, ते नाही प्रथा चालू जाईल. तर खंडोबा देवाचो खरो भक्त आहे ना आमच्यासोबत, गणा पण आहे. भंडार कवा कवा लावत असते ते का त्यांनी लावलंय, त्याच्या नेहमी कपालाला असतं. तू तर पायरो चरावला सुरुवात करावच्या आधी भंडारो लावून घेतो आम्ही पण. गणा फटाफट फटाफट लाव,
कपाल भर, कपाल भर, कपाल भरत असते.
कपारायचा दिसला पाहिजे भंडाराने भरलेला.
हे कपाल भर.
पायरो देखा कसले मस्त भंडाराने भरल्यात, एकदम भारी प्रसन्न वाटते. गेटात ना आतमध्ये घुसल्यावर ह्यो पहिलोच देव. आणि पूर्ण पायरी चढसपर्यंत अशी दुकाना हातूच डायरेक्ट वरती चढल्यावर आम्ही ओटी घेऊ देवाला भरावसाठी. दुसरे एक दरवाजा आहे मस्त. ते तिसरं गेट. आणि सध्या पाऊस पण येतो ना मंदा मंदा, त्यामुळेही कापडा लावलेली आहेत आणि त्यामुळे आहे ना मस्त थंडगार पण वाटतंय एकदम. आणि आहेत ना यो आता दीपस्तंभ दिसावला सुरुवात होते. मी पण पहिल्यांदाच आलोय, त्यामुळे एकदम नवीन आहे माझ्यासाठी पण सगळा. अजून एक चौथो गेट, त्याच्यानंतर अजून एक आहे पाचवं पण.
मस्त खंडोबाची गाणी बोलतात, भारी वाटतात ऐकायला. मस्त फेटो वगैरे काढून घालून फोटो काढतात.
फोटो 50 काय बघा, फोटो काढो, काढायचा फोटो, फोटो काढे.
फायनली मंदिराजवळ आपण पोचले आहो आणि एवढा प्रसन्न वाटतंय ना, काय बोलताय. जेजुरगड पर्वत शिवलिंगाकार मृत्यूलोकी दुसरे कैलास शिखर. आपली पोरांना फटाफट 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 चालत चालल्यात, त्यामुळं मला पण त्यांच्यासोबत फटाफट चालवलं जाईल. जास्त काय दाखवायला भेट नाही तुम्हाला. मी पण डोलं भरून देखून घेते सगळा. एवढा प्रसन्न वाटतंय ना, जाम भारी वाटतंय. सो कवा आलेलं नसलो ना तुम्ही तर नक्की भेट द्या आपल्या jejuri गडाला. तर या लाईनी मुलं आलं ते मला वाटतं फटाफट फटाफट, कारण आता मोठी रांग लागते आतमध्ये. बहुतेक जण पुढे गेलं. हे काय हे सगळं माझ्या पुढे पोचलं, कारण म्हणा मी व्हिडिओ काढत येलो नाही घुसणार नाही. फायनली इथनं शॉर्टकट घेऊन लाईनीत आयलो कैसो तरी पुढे.
येलकोट येलकोट सदानंदाचा.
आपली अर्धी गँग पुढे गेले.
फुलटॉस गँग पुढे आहे.
तर आहेत ना ते का किती मस्त व्ह्यू आहे. देऊल थोडासा वरना दिसतंय. तर या बोगद्यात ना ते का किती मस्त देव दिसलो. तर आता तात्काळ दर्शन पास पण भेटतं 200 रुपयात, म्हणजे लगेच दर्शन भेटेल. अशी लाईनीत उभा राहायची गरज नाही आमच्यासारखी.
तर फायनली आता आम्ही देवाच्या मंदिरात प्रवेश करणार आहोत. आतमध्ये जाताना औरा प्रसन्न वाटते ना. ते का यो देव तुम्हाला दाखवलं मी त्या खिडक्यात ना. आणि आतमनशी तर या तळी भंडार करण्याची जागा इकडे बाहेर पडू राहिले. या गेटात बाहेर पडलो मी. तर आमचा दर्शन घेऊन झालंय आणि दर्शन घेतल्यावर औरा प्रसन्न वाटते ना. देवाला औरा डोलं भरून देखला ना मस्त वाटतंय सगळं. आता थोडा वेळ आता बैसणार आहो. आणि काय देखावलं जाऊ जा विष्णू पादुका.
विष्णू पादुका.
ए गयाई नवीन मित्र पण बनवलं लगेच. आता आता निवांत बैसल्यात. आणि हतना देखा jejuri शहर किती भारी दिसतंय. देव माझा jejuri शहराचा राजा, देव माझा, देव माझा. देवाचं गड कसलंच भारी सजावलंय. हे का पूर्ण सोनेरी कलर दिसत, भंडाराने रंगलेली जमीन. श्री विष्णू
उलट पलट हा असं आता बरोबर आहे.
तर जैशी जैशी सकाळ संपत चालले ना तशी तशी गर्दी वाढत चालले. आणि आता मी भंडारो उरावलो, औरा भारी वाटते ना, एकदम प्रसन्न वाटते. इकडे सगळी पोरा फोटोशूट चालू आहे आपल्या सोनाच्या मंदिराच्या समोर. तर सोन्याची jejuri बोलतात याला. तुम्ही देखू शकता सोन्यासारखं चमकतंय भंडाऱ्यानी.
तर आता सगळेजण मिळून चालले हो खडे पठारावर. हे देखा, तवऱ्या दूर आहे खडे पठार, तवऱ्या दूर आम्हाला चालत जायचं आहे. तर आपण बिना चप्पलनी, चप्पल खलतीच ठेवला मी, गडाच्या खलती ठेवला. तर खडे पठारच्या इकडे जाताना हो लागणार हो पहिलोच गेट. इकडची आमची गँग येत आहे चर्चा करत. पायात चप्पल नाही तर प्रत्येकाला टेन्शन आले चालावचा कैसा काय रानात ना. पूर्ण झाडा झुडपांचा हिरवागार मस्तपैकी एरिया आहे. हे देखा.